संपवायसाठी वाजवता का सुरू करण्यासाठी? श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचे राजा शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय आणि या विद्यालयाच्या माध्यमातून जवळजवळ गेली दुसरं वर्ष हे म्हणायचं नाही का चाललेला हा ओळख ज्ञानेश्वरीची हा उपक्रम, या कार्यक्रमाचं आयोजन संयोजन आपल्या विद्यालयाचे प्रिन्सिपल प्राध्यापक अतुल पानसरे सर यांच्या योग्य मार्गदर्शनाने आणि त्यांना जोड लाभलेली, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे काम करतात, कोणत्याही नियोजनामध्ये अतिशय शिस्तबद्ध अनेक कार्यक्रम की दृष्ट लागावे असे देखणे कार्यक्रम जे करतात, नियोजन करतात आमचे बरकडे सर, त्यांच्याबरोबर आमचे इकडे नारखडे सर आहेत, नंतर चौधरी सर आहेत, त्याचबरोबर आमचे तळेकर सर आणि तिकडं त्यांच्याचबरोबर सर्वांच्या साथीला हात देणारे आमचे युवराज सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज तमसो मा ज्योतिर्गमय का नाही ज्ञानेने सदृशम पवित्र मी विद्यते असं गीतेत जे म्हटले की या जगामध्ये ज्ञाना इतकं पवित्र काहीच नाही आणि ते ज्ञान किंवा प्रकाश अंधकाराकडून प्रकाशाकडे उजाडाकडे जाणे याची सर्व जगाला आस लागलेली आहे. आणि हा ज्ञानेश्वरीचा उपक्रम की ज्यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ निर्माण करून तत्वज्ञान निर्माण करून संपूर्ण जगाला लाजवलं दिपवलं ते ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या ज्ञानेश्वरीचा हा उपक्रम आपले आदरणीय म्हणजे काळे तात्या असतील किंवा ज्ञानेश्वर महाराज संस्थान असेल ह्यांच्या माध्यमातून आणि आज या ठिकाणी जे विद्यार्थी ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत, बक्षीस मिळालेले आहेत, ज्यांचा सन्मान झालेला आहे, त्या सर्वांच्यासाठी त्यांचं प्रथम मी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्यांना नंबर मिळालेले नाहीत पण तुम्ही दुसऱ्याला नंबर मिळवून दिलेत म्हणून तुमचंही डबल स्वागत करतो. पुढच्या वेळी तुम्ही सुद्धा नंबर यामध्ये मिळवायचे आहेत हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. खरं तर आज ज्ञानेश्वरी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी लिहिलेले आहेत ज्ञानेश्वर महाराजांनी आणि जगातील विद्वानांचे राजे आणि सम्राट ज्ञानेश्वर महाराजांसारखे देखील श्रोत्यांना महाराज विनंती करतात. त्याचं मूर्तिमंत जर उदाहरण असेल तर आपल्या पुढे परमादरणीय हरिभक्त परायण आचार्य विठ्ठल महाराज शास्त्री की ज्यांच्या रूपाने आळंदीमध्ये ही शिक्षण संस्थेची जी संस्थामध्ये राहायची मुहूर्तमेढ रोवली की मुलांच्या खाण्यापिण्याची आवड होऊ नये, शाळेच्या शिक्षणाचे हाल होऊ नये, यासाठी आज जर त्यांनी त्या संस्था तशाच पुढं चालवल्या असत्या तर मला वाटतं अख्खी आळंदी एवढी त्यांची एकट्यांची संस्था झाली असती.
परंतु जेवढं कामापुरतं आहे तेवढं लोकांना द्यावं, जेवढं पचेल, रुचेल, आवडेल त्यांच्या निवडीप्रमाणे त्यांना देत राहावं आणि ते शुद्ध राहावं, यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला. आणि म्हणून आज या ठिकाणी एक ज्ञानाचं प्रत्यक्ष, आपल्या आत्ताच गुरुपौर्णिमा झाली, मला वाटतं त्यानिमित्ताने एक व्यासासारखं असणारं व्यक्तिमत्व की अगदी मुलांच्या भाषेमध्ये तुमच्यामध्ये उतरून ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं या हृदयीचे त्या हृदयी ओतले, तसं त्यांच्या हृदयामध्ये जे आलेलं आहे ते ज्ञान आपल्या हृदयामध्ये ते ओतत असतात. आणि म्हणून हा ज्ञानेश्वरीचा उपक्रम संपूर्ण जगाला अतिशय आवडणारा उपक्रम आहे. मला वाटतं हे शासनही या दृष्टीने, मगाच आपल्या पानसरे सरांनी सांगितलं की हे शासन देखील या दृष्टीने विचार करत आहे की ह्या ज्ञानेश्वरीच्या वव्या हा अभ्यासक्रम, ही ओळख ज्ञानेश्वरीची प्रत्येक शाळा शाळामधून, प्रत्येक कॉलेजमधून, प्रत्येक घराघरामधून, प्रत्येक महाविद्यालयामधून ज्यावेळी जाईल, MA ला BA ला सर काही विषय असतात स्पेशल, संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज किंवा मध्ययुगीन वाङ्मयामध्ये तो इतिहास आलेला जरी असला तरी पण सातत्याने आपण आळंदीमध्ये राहणारे आहोत, आपण अक्षरशः खरं सर्वजण भाग्यवान आहोत. विचार करा, लोक सर 8-8 दिवस इथे येतात, 2-2 3-3 दिवस बारीला उभे राहतात, गावावरनं येतात, महिना महिना वारीला येतात, नंतर त्यांचं एक वेळा दर्शन होतं. तुम्ही आळंदीमध्ये राहणारे आहात, तुमचं रोज आळंदीचं दर्शन होतं, रोज इंद्रायणीचं दर्शन होतंय. आणि म्हणून आळंदीचं वर्णन करताना मग पानसरे सर म्हटले, म्हणून सांगतो परत एकदा की असा एक अभंग आहे, देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखील नाही, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी, जो करील याची यात्रा, कुणाची, ज्ञानेश्वर महाराज आणि आळंदीची, तो तारील सकळही गोत्रा, तो सगळ्या कुळांचा उद्धार करील, सकळही कुळे पवित्रा याचेने दर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठ पूर्वी येथे होते नीलकंठ, ब्रह्मादिक तपवरिष्ठ येथेची पै केले. म्हणजे ब्रह्मादिक देवाने देखील या ठिकाणी तपश्चर्या घेऊन केलेली आहे. इंद्र येऊन या भूमीशी याग संपादिले अहर्निशी, इंद्रायणी इंदोरी यापासून पंचकृषी, भवती वनवली वृक्षी येथे देव येवोनी होती पक्षी. या ठिकाणी देव पक्षाचे रूप घेऊन येत असतात, तपसाधना करत असतात. इंद्राणी देखील याच ठिकाणी केलेले होते. अस्ति नास्ती उदकी हे असे नित्य साक्षी. आणि म्हणून चक्रतीर्थ म्हणजे जिथे सर ते कमळाचं आपण बांधलेलं आहे ना, तिथं ते इंद्रायणी पुंडलिकाच्या पाठीमागं लोक हस्ती विसर्जन करतात. तर नामदेव महाराजांनी असं म्हटलं की हस्ती अस्ती नास्ती उदकी, त्या पाण्यामध्ये जर त्या हस्ती आपण इंद्रायणीच्या टाकल्या, एकूण पाण्याचा जो गुणधर्म आहे, पुढे चरोलीकर वगैरे गेलो तर आपल्याला अशी माणसांची मोठाली हाडेबिडे सापडत नाही. हेच गंगेला गेलात तुम्ही, नाशिकला गेलात तर त्या ठिकाणी महाराज पाण्यामध्ये पिंजरे ठेवले, त्या पिंजऱ्यामध्ये ते हाडं पडतात आणि नंतर बाजूला नेऊन त्याचा उपयोग करतात किंवा ते टाकून देतात. लक्षात ठेवा.
आणि म्हणून या ठिकाणी नामदेव महाराजांच्या या भूमीच्या मातीत एवढी ताकद आहे की या ठिकाणी हाडाचं देखील पाणी असती नासती उदकी, हे असे नित्य साक्षी. हे पंढरीहून सोपे. जरी भूवैकुंठ पंढरपूर म्हटलं असलं, सगळे पंढरपूर पाहिल्याबरोबर, चंद्रभागा पाहिल्याबरोबर सर्व तीर्थांचं दर्शन घडतं, पुण्य लागतं. पण हे पंढरीहून सोपे. हरवया मूढजनाची पापे, कळी काळ कोपलिया कापे, त्याचे न चले अलंकापुरासी. असे पंढरपूरपेक्षाही आळंदीचा महिमा असणारा आणि ज्ञानेश्वर महाराजांची जी समाधी आहे ती संजीवन आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, माझ्या जीवनामध्ये जसं मी MA, MPhil, PhD, NET झालो, एका कॉलेजचा प्राचार्य झालो, उपप्राचार्य झालो, 24 वर्ष अध्ययनाचं काम करतोय. आमचीही सर्वांची अपेक्षा अशीच आहे की तुम्ही भविष्यामध्ये तुम्ही MA व्हा, MPhil व्हा, PhD व्हा, नेट व्हा, डॉक्टरेट व्हा आणि ज्ञानेश्वरीमध्ये आपल्या देशाचं नाव पार राष्ट्रामध्ये नेऊन नक्कीच घालवा. हा आपल्या महाविद्यालयाचा, विद्यालयाच्या कीर्तीचा कळस उंच उंच अंबरात जाऊ एवढीच या ठिकाणी माऊलीकडे प्रार्थना करतो. आणि आपल्या पुन्हा असाच अभ्यास घडत राहावो, आपल्या मनावर हे संस्कार नेहमी रुजत राहावो. आणि हेच काम असं म्हटलं, देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, घेता घेता देणाराचे हात घ्यावे. म्हणजे हात तोडून घ्यायचे का? नाही. देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, घेता घेता देणाराचे हात घ्यावे. म्हणजे आदरणीय हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज शास्त्री असेल, आम्ही असो, पानसरे सर असो, सगळे आपले गुरुजन आहेत, त्या सगळ्यांनी जे ज्ञान त्यांना मिळाले ते तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. हे ज्ञान, ही ज्ञानेश्वरीची ओळख, हे संस्कार आपण टिकवले पाहिजे. आणि घरीदारी सर्व ठिकाणी लोकांनी म्हटलं पाहिजे की खरंच आमची मुलं आळंदीला राहिले, आईवडील शेतकरी करतात, कामाधंद्याला जातात, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करतात, अतिशय पोटाला चिमटा घेऊन तुमच्यासाठी पैसे साठवून ठेवतात, कष्ट करतात आणि इथपर्यंत पाठवतात. तेव्हा हा खटाटोप तुमचं जीवन सुखी संपन्न व्हावं एवढीच आपण माऊलीकडे प्रार्थना करून आणि आपण आता जागं होऊन प्रयत्नाने या अभ्यासासाठी लागायचं आहे. ज्यांनी आता नंबर मिळालेले नाही सर, पुढच्या वर्षी आपल्याला अनेक जणांना नंबर मिळाले पाहिजे. की शास्त्रीजींना प्रश्न पडला पाहिजे की पहिल्या नंबरमध्ये किती नंबर आहेत नेमकी, दुसऱ्या नंबरमध्ये किती नंबर आहेत नेमके, आपल्या सगळ्यांची नावं तिथं आली पाहिजेत. यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. मीही तुमच्यासारखा धर्मशाळेत राहिलो होतो, महाराजही तसेच राहिले होते, पण आज प्रयत्नवाद जर असेल तर उद्योगाच्या घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. आपणही प्रयत्न करा, राखावी बहुतांची अंतरे. आमच्या गुरुने आशीर्वाद दिले, मार्गदर्शन मिळाले आणि म्हणून आज या ठिकाणी पुढे व्यासपीठावर येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. तुम्हालाही ती लाभावी एवढीच माऊली चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आजच्या या कार्यक्रमाची सांगता.